हे संगीता, अगं ऐक ना संगीता, मी काय म्हणतो, हे संगीता.
हा सोडा, तुम्हाला सांगते मी आता.
अगं ऐक ना माझं, दोन मिनिटात ऐकशील ना माझं? अं, अहो अगं ऐक ना, चल ना, चल ना घरी जाऊन बोलू ना आपण. मामा तिला जरा समजून सांगा ना.
हे बघा, तुम्हाला तुम्हाला सांगितलं ना एकदा माझा निर्णय झालेला आहे म्हणून.
अगं चल ना, अगं जे काही असेल ते आपण घरी जाऊन बोलू. मामा सांगा ना तिला. हं?
संगीता, काय झालं मला कळेल का? तुम्ही सांगा काय झालं ते.
दोन मिनिटं मामा, तू एक काम कर, चल. ओ मामी, मामी, अं, बघ तू ऐक ना, इथं कुठं तमाशा घालते, आपल्याला घरी जाऊन बोलू ना आपण.
काय ग संगीता, अशी अचानक आलीस, काय झालं?
हा नमस्- अ, ए, संगीता चल ना, आपण जाऊ.
अगं बोल ना, काय झालं?
मला जायचंच नाही आता परत, आणि मी कायमची आली आता निघून.
अगं काय बोलतीस हे? काय झालं काय तुला?
काय झालं?
एवढी तावातावात कशी काय आलीस तू?
मला वागणूकच तशी दिली यांनी, काय करणार मी तरी?
काय झालं काय पण झालं काय तुला?
आम्हाला नीट व्यवस्थित सांगशील का?
आता झालं काय, आता राहिलं तरी काय? हे बघ
अगं पण नीट बोलशील का बाळा? सांग काय काय झालं काय ते तर बोल.
अगं आई, यांच्या घरी मला नुसतं मोल करण्यासारखं राबू राबू घेते, काहीच हे नाही, नुसतं काम, थोडं काय झालं का नुसतं काम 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 सांगतात. अगं तुला माहिती का, नुसतं ते सासूबाई आंघोळीला गेल्या, आता मला सांग साडी झाली किती वेळ लागतो, तर ती साडी तशीच पडेल राहते संध्याकाळपर्यंत. जोपर्यंत मी धुत नाही ना तोपर्यंत ती साडी तशीच सडत पडते. आणि चहाला चहा मला करायला लावत नाही, मी करते चहा, मला असं काही म्हणणं नाही का मी काम करीत नाही बाबा, मी काम करते. आता चहा केला हाताने घ्यायला काय होतं, सगळं काय यांच्या हाताखालीच लागत. अगं नुसतं जेवण जर केलं ना तर ताट असं सरकून देतात पुढं.
अगं ऐक ऐक,
हे बघ बेटा, तू त्या घरची सून आहे, तुझं ते कर्तव्यच आहे. अरे त्यांनी तुझ्याकडनं नाही अपेक्षा ठेवायच्या तर कोणाकडनं ठेवायच्या? जेव्हा मी तुझ्या आईला लग्न करून आणलं तेव्हा तिने पण माझ्या आईची पण खूप सेवा केली ना, अगदी मरेपर्यंत केली का नाही? समजा उद्या तुझा मुलगा मोठा झाला, तुला सून आली आणि ती जर अशी तुझ्याशी वागली तर कसं वाटेल तुला? त्यांची सेवा करणं हे पुण्याचं काम आहे.
अहो बाबा पण कवर करायचं हे रात्रंदिवस सगळं तेच नुसतं माझं.
अगं मी काय म्हणते ऐक, तुझ्या बाबांच्या आईचं केलं की नाही मी? अगं सुनीचं ते कर्तव्यच आहे. मी लग्न करून आली ना, मी सुद्धा आनंदाने सगळं संसार थाटला बघ. मग तुम्ही आले, मग तू मोठी झालीस, माझं लेकरू घरातलं सगळं कामाला आईला मदत करायचं, करायचीस की नाही सांग मला तू.
तू पण तेवढं प्रेमाने सांगायची.
अगं पण मग तिला पण आई समज ना बाळा, ती आईच आहे. तुझं कसं माझ्यावर जीव आहे, ती पण आईच आहे बच्चा. असं नाही करू, एवढं तनतन करावं का? घर येते तुझं आणि सगळ्या गोष्टी आनंदाने करायच्या. आपलं घर आहे ते, आनंदाने करावं.
हे बघ हे बघ, ती सासू समजूच नको, तू तिला आई म्हणून समज, तेव्हा तुझा प्रश्न सॉल्व्ह होईल.
सांगावं तुम्ही.
अगं समजून घे बाळा, त्यांनी तरी कुठे कुठे लक्ष द्यायचं सांग? आईकडे बघणार की तुझ्याकडे बघणार? त्यांची कुचंबणा होते ना. आईकडून बोललं तुला राग येतो, तुझ्याकडून बोललं आईचं मन दुखतं. असं नको करू बाळा. अगं समजून घे, घर तुझंच आहे.
उद्या समजा तुझाही मुलगा मोठा झाला, त्याचं लग्न झालं, सून आली आणि तुला जर तशी वागणूक दिली तर तू काय करशील? असं नको करू बेटा. त्यांना आई समज आणि चांगलं वाग. सुखाने संसार करा तुम्ही.
पण मग त्यांनी पण थोडं समजून घ्यायला पाहिजे का नाही बाबा?
त्यांचं वय काय, तू समजून घे त्यांना.
अगं उद्या जर तुझ्या भावाचं लग्न झालं आणि त्याची बायको पण म्हणाली की मी तुमच्या आई वडिलांची सेवा नाही करत, मग काय होईल ग आमचं? हो की नाही? मग तोही हा विचार कर की आज त्यांच्या घरात घडतंय, उद्या आपल्या घरात ते घडेल. त्यामुळे तू त्यांची काळजी घे. हे काय तुझ्या का वेगळं करत नाहीयेस, हे घरातल्या प्रत्येक सुनेला करावं लागतं. आणि काय होतं ग, एक साडी धुतली, कपभर चहा दिला, काय होतं? आता त्यांचं वय झालंय,
जोपर्यंत तू सासू सासऱ्यांच्या कामाला त्रास समजत असशील तोपर्यंत हा तुला त्रासच वाटेल. जेव्हा तू एक कर्तव्य म्हणून बघशील ना तेव्हा सगळे प्रश्न तुझे सॉल्व्ह होतील. हे बघ, ह्या वयात आम्ही काम केलेलं तुला आवडेल का?
नाही.
मग आता जावई बाबांच्या आई वडिलांनी काम केलं तर त्यांना कसं आवडेल ते? त्यांनाही ना राग येणार नाही का?
आता त्यांचे दिवस तरी किती राहिले ग? आहेत तेवढे दिवस त्यांना सुखासुखी राहू दे की. आयुष्यभर त्यांनी खस्ताच खाल्ले आहेत. आणि आनंदाने जगू दे त्यांना. मनापासून कर त्यांचं सगळं. आणि आई वडिलांचं नाव काढ. मानाने म्हणलं पाहिजे की या घरची मुलगी खूप चांगली आहे, आपल्या सासू सासऱ्याचं मनापासून काळजी घेते, असं नाव काढ बाळा. असं नाराज नाही हो. आणि थोडं सुनेला करावं लागतं, कारण ते कर्तव्य असतं, घर तिचं आहे. कारण असं नवऱ्याला त्रास नाही देऊ बच्चा. हा घे समजून. हा
हो चुकलंच जरा माझं.
थांब आता, चहा घे, चहा टाकते,
अहो थांब बाई, माझंच चुकलंय खरं तर. मी हा विचारच नाही केला की आपली पण आई आहे. आणि मी खरंच माझ्या सासूमध्ये मी ना माझी आईच नाही पाहिली कधी. जसं सासू म्हणूनच वागत होती मी, आणि मला वाटते म्हणूनच मला त्रास होत होता. पण मी इथून पुढे ना माझ्या आईसारखंच राहीन आणि माझ्या बाप म्हणजे बाबांसारखंच मी त्यांच्यासोबत राहीन, आई बाबांसारखं.
आमचंही नाव तू मोठं करशील, आम्हाला गॅरंटी आहे त्याची.
हो बाबा.
घ्या सांभाळून घ्या एकमेकांना.
बरं.
घे काळजी. हा.
आणि ऐका ना, खरंच चुकलं माझं, मी उगाचच आले इकडं. बरं जाऊ दे आता, चला आपण जाऊ आपल्या घरी. येते बाबा मी, येते आई, चला.
सुखाने राहा, जा सुखाने राहा.
हो.